स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. जर तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील आणि व्हिडिओ पूर्ण बघा. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराणकाळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्रिऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री गुरुदत्त हे होत. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे नरसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे करंजा वऱ्हाड जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी दुर्दैवी दुर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी दुर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले. ते स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत. इतिहासा ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्पुरुष असून दत्तांच्या विभूतिमत्वाचा हा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिकप्रभू, नारायण महाराज जलौकर, जालवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती. स्वतःच मूळ पुरुष, वडाचे झाड, दत्तनगर हे वसतिस्थान व नाव नृसिंहबाण असे भक्तांना सांगितल्याने दत्तसंप्रदायात श्री स्वामी महाराजांचे स्वरूप हे श्रीदत्तांचे चौथे अवतारिस्त मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामीभक्त झाले. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.